पाचगणीत आता शिस्तबद्ध घोडेसवारी, सुरक्षित पर्यटनासाठी पालिकेसह पोलिसांचा पुढाकार, नियम मोडणाऱ्यांवर होणार कारवाई. पाचगणीमधील टेबललँडवरील घोडेसवारी पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. परंतु योग्य नियंत्रण आणि दबाव नसल्याने ही घोडेसवारी करताना होत असणारे छोटे मोठे अपघात पर्यटकांच्या जीवावर बेतत आहेत. यावर पालिकेसह पोलीस प्रशासनाने सुरक्षित पर्यटनाच्या दृष्टीने शिस्तीसाठी कठोर कारवाईची भूमिका घेतली आहे. नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, त्याचबरोबर त्याचा परवाना रद्द करण्यात येईल. पाचगणी येथील टेबललँड पठारावर पर्यटक भ्रमंती करण्यासाठी येतात. यावेळी घोडागाडी चालकांच्या कुचराईने अनेकदा अपघातग्रस्त परिस्थितीला सामोरे जावे लागत असते. त्यामुळे वरिष्ठ पातळीवरून तक्रारी येत असल्याने किरकोळ कारणांनी पाचगणीचे नाव बदनाम होऊ नये यासाठी पालिकेचे मुख्याधिकारी निखिल जाधव आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या उपस्थितीत पालिकेच्या सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी घोडागाडी व्यावसायिक उपस्थित होते. प्रशासनाने घालून दिलेल्या नियमांचे पालन कुठलाही व्यावसायिक करणार नाही, त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई होणार आहे, पण त्यांचा परवानाही रद्द करण्यात येणार आहे. घोड्याचे पासिंग नसेल तर त्याला टेबल लँडवर प्रवेश मिळणार नाही. तसेच ठरवून दिलेले शुल्कच प्रत्येक व्यावसायिकाने घ्यावे. या व्यतिरिक्त कोणी दर वाढवून घेईल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल, असेही सांगण्यात आले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.